स्मार्ट मीटर विरोधात महाविकास आघाडीतर्फे महावितरण कार्यालयावर धडक मोर्चा. सध्या महाराष्ट्रात स्मार्ट मीटर बदलण्याचे काम महावितरणकडून सुरू आहे. मात्र सामान्य नागरिकांचा याला मोठ्या प्रमाणात विरोध आहे. ज्यांचे यापूर्वी मीटर बदलले त्यांना वाढीव स्वरूपाचे बिल येत असल्याने नागरिकांमध्ये धास्तीचे वातावरण आहे. या विरोधात महाविकास आघाडीतर्फे लासलगाव येथील महावितरण कार्यालयावर धडक मोर्चा नेऊन सहाय्यक अभियंता यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी सचिन आत्माराम होळकर, शिवा पाटील सुराशे, बाळासाहेब जगताप, सुरेश कुमावत, संतोष पानगव्हाणे, प्रमोद पाटील, संतोष वाघ, अमित बकरे, अमित गंभीरे, आतु आशुतोष सूर्यवंशी, राहुल वाघ, सोहम रायते, महेश शिरसाट, सतीश पवार, बाळासाहेब महाराज शिरसाट, बालेश जाधव, सिद्धू होळकर, धनंजय होळकर, अनिल भागवत, संतोष पवार, निलेश वडनेरे, विजय कुंदे तसेच या स्मार्ट मीटरबाबतच्या आणि महावितरणाच्या तक्रारी असणारे असंख्य ग्राहक आणि महाविकास आघाडीच्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना, मनसे या पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. महावितरणाच्या बिलांबद्दल आणि स्मार्ट मीटरच्या विरोधातील अनेक तक्रारी तक्रारदारांनी या प्रसंगी मांडल्या. महावितरणकडून सध्या बसवले जाणारे स्मार्ट मीटर हे ऐच्छिक स्वरूपाचे आहे, हे सक्तीचे नाही. तसेच ते सक्तीचे नसल्याने मीटर बदलण्यापूर्वी ग्राहकाची लेखी परवानगी घेणे आवश्यक असल्याचे मत या प्रसंगी बोलताना काँग्रेस नेते सचिन होळकर यांनी व्यक्त केले. सदरचे मीटर बसवणे हे तत्काळ थांबवणे आवश्यक आहे, अन्यथा रस्त्यावर उतलू उतरून आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शिवसेने नेते शिवा सुरासे यांनी बोलताना व्यक्त केले. सदर निवेदनाद्वारे योग्य तो बदल करण्याचे आश्वासन महावितरणचे सहाय्यक अभियंता अजय सावळे यांनी आंदोलनकर्त्यांना दिले.
ठीक आहे, ही गोष्टच लोकांपर्यंत आज अजून पोहोचलेली नाही. या ठिकाणी त्यासाठी आज महाविकास आघाडीच्या वतीनं लासलगाव विद्युत वितरण कंपनीच्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलेला होता आणि ह्या मोर्चाच्या प्रसंगी अधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलंय की या ठिकाणी जे मीटर आपण बदलतोय ते ऐच्छिक आहे, कोणालाही बळजबरी करू नये, अन्यथा आपण जर असं केलं आणि अधिकारी चुकी- चुकीच्या पद्धतीने बोलतात, आरेरावी करतात, जर अशा पद्धतीने जर त्यांनी वागण्याची त्यांची पद्धत असेल आणि त्यांनी चुकीच्या पद्धतीने जर काम केलं तर महाविकास आघाडी फक्त हे निवेदन दिलंय, याच्या पुढे रास्ता रोको आणि जी काही आंदोलन होतील याची सर्वस्वी जबाबदारी अधिकाऱ्यांची आणि प्रशासनाची राहील.
असा आहे की स्मार्ट मीटर ऐच्छिक आहे का, हा खरा आमचा पहिला प्रश्न होता. जर ऐच्छिक असेल तर तुम्ही प्रत्येक कस्टमरचं त्याची परवानगी न घेता जे मीटर बदलत आहात ते शंभर टक्के बेकायदेशीर आहे असं आमचं मत आहे. त्यामुळे यापुढे ज्या कस्टमरचं स्मार्ट मीटर, जुनं मीटर बदलून स्मार्ट मीटर टाकायचं आहे, त्या कस्टमरची, त्या कंझ्युमरची सही ही महावितरणने घ्यावी, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, यापूर्वी ज्यांचे मीटर बदलण्यात आलेले आहे त्यांचे मीटर, जे जुने मीटर आहे ते इथंच पडलेले आहे, तर त्यांना मीटर बदलून देण्यात यावे, कारण त्याची इच्छा नसताना ते मीटर बदलून देण्यात आले होते, अशी आमची स्पष्ट मागणी आहे. यापुढे महावितरणने लासलगाव परिसरात असेल, जिल्ह्यात असेल, या प्रकारे जर मीटर टाकण्याची पद्धती सुरूच ठेवली तर मात्र महाविकास आघाडी रस्त्यावर उतरून आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, याची महावितरणने नोंद घ्यावी.